पुढे धावत असलेल्या ट्रकला मागून धावणाऱ्या ट्रकची धडक. धुळे सुरत महामार्गावर विसरवाडी येथील पुलावर दोन ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. यात दोन जण जखमी झाले आहेत. धुळे सुरत महामार्गावर विसरवाडी येथील पुलाजवळ रात्री 11 वाजेच्या सुमारास ट्रक क्रमांक MH 18 BH 9709 हा धुळ्याकडून नवापूरकडे जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक GJ 03 BZ 9690 याने जोरात धडक दिली. या अपघातात दुल्हा मेनन काडावर 44 व सहचालक विक्रम मेनन परमार 46, दोघेही राहणार माधवपुरा, तालुका जिल्हा पोरबंदर हे जखमी झाले आहेत. त्यापैकी दुल्हा मेमन यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. हॅलो न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.